नमस्कार भावांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण हो ना कांदा fishing चाललो. तर कांद्याला मावरा गवल नाही गवल आपल्याला माहिती नाही, कारण तुम्हाला माहिती आहे दर्यान मासानं घरण भरतात. काय भेटेल ते तुम्हाला मी दाखविलच. चला मग जाऊ आपण आपल्या पार्टनर सोबत. मित्रांनो, कांदा टाकायची सुरुवात केली आता. बघू शकता तुम्ही, आपला पार्टनर पाहूया, पाहूया फॉर्म जास्त आहे.
नाही नाही नाही, त्या आईला तर नाही हो, सगळा या झाला.
माकल्यांचा सगळा तो आला की नाही काला काला.
नाही रे, टाईट करून थांब आता.
बाटली फेकली ना का बाटली शिकर टाईट.
टाईट कर, टाईट कर.
गाडसूर गाडसूर. भावांनो, आता आपलं सगळं कांदे टाकून झालं, नंतर जाऊ उकोला आपण आराम करून. आता आहे ना कांदे टाकून आपला बरा टाइम झाला. आता कांदे उकवायला जेव्हा आपण 2 तास झाले, सुरुवात केली आपली कांदे उकवायची. अजून तरी अजून बोनी नाही झाली आपली, बघू काय लागतंय. आलाय आलाय काहीतरी आलाय. ताम आहे ताम ताम काम 25.
या कर मी करते का?
भावानं पुरव काहीतरी टाप लागलाय, दादू सांगते टाप लागलाय काहीतरी, पण बारका आहे. तर कांदा घेतो समजते त्याला ना, हाताला झसका देतोय तो. यकरू यकरू दिसत तुम्हाला पा.
चावला. त्याला आपला भावानो, आपला तुला काय मावरा भेटला नाही दाखवलाय. मावरा आपल्या हिसबाचा गावलाय, आपला काही वांदा नाही, कारण देवाची कृपा आपल्यावर झाली ना. आता आपण घरला निघू, चला मग जाऊ.